ओम शांती. एकोणावीस नोव्हेंबर एकोणावीसशे चौऱ्याऐंशी. या मुरलीचं नाव आहे बेहदच्या वैराग्य वृत्तीने सिद्धीची प्राप्ती. आज विश्वरचयिता आपल्या श्रेष्ठ रचनेला वा रचनेच्या पूर्वज आत्म्यांना पाहत आहेत. बापदादांच्या समोर चारही दिशांची दिशांच्या पूर्वज आत्मा आहेत. पूर्वज आत्म्यांच्याच आधाराने विश्वातील सर्व आत्म्यांना शक्ती आणि शांती प्राप्त होत आहे आणि होणार आहे. अनेक आत्मा पूर्वज पूज्य आत्म्यांना शांती देवा, शक्ती देवा म्हणून आठवण करतात. अशा वेळी शांती देवा आत्मा मास्टर शांतीचे सागर, मास्टर शांतीचे सूर्य आपली शांतीची किरणे दाताचे मुलं दाता बनून सर्वांना देत आहेत. मनसाच्या शक्तीद्वारा आत्म्यांना मनाच्या शांतीचा अनुभव करवू शकता का? वाणीने कानापर्यंत आवाज जातो, पण मनाचा आवाज मनापर्यंत पोहोचतो. वाणीने वर्णनशक्ती आणि मनाने मननशक्ती वाढते. मनाने मननशक्ती, मगन स्वरूपच्या शक्तीची प्राप्ती होते. ते ऐकणारे आणि ते बनणारे असतात. म्हणून वाचा आणि मनसा दोन्ही सेवा सोबतच करा. बेहदचे वैरागी बना. बेहदचे वैरागी म्हणजे देहरूपी घरातूनही बेघर. देह पण बापाची आहे. इतके देहभानापासून परे. बेहदचे वैरागी कधीच संस्कार, स्वभाव, साधन कशाच्याच वशीभूत होणार नाही. न्यारे बनून, मालिक बनून साधनांनी सिद्धी स्वरूप बनतील. साधनांना विधी बनवतील. विधीने स्वउन्नतीची, वृद्धीची सिद्धी मिळवतील.
सेवेने वृद्धीची सिद्धी प्राप्त करतील. आधार निमित्त असेल पण अधीन होणार नाही. बेहदचे वैरागी नेहमी करावनहार करवून घेत आहे या मस्तीमध्ये मस्त राहून उडता योगी असतील. जसे हदच्या हठयोगींच्या विधीने धरती, अग्नी, पाणी या सगळ्यांच्या वर आसनधारी दाखवतात. अशा लोकांना योगचे सिद्धी स्वरूप मानतात. ही आहे अल्पकाळाची सिद्धी. असे बेहदचे वैराग्य वृत्तीवाले या विधीने देहभानाच्या धरतीच्या वर, मायाच्या भिन्न भिन्न विकारांच्या अग्नीच्या वर, भिन्न भिन्न प्रकारच्या साधनांद्वारा संगतीच्या प्रवाहात येण्यापासून न्यारे बनून जातात. जसे पाणी प्रवाहात वाहून नेते अशा कोणत्याच आकर्षणात न येणे याला म्हणतात उडता योगी. बेहदचे वैरागी म्हणजे प्रत्येक संकल्प, बोल आणि सेवेमध्ये बेहदची वृत्ती, स्मृती, भावना आणि कामना असायला पाहिजे. प्रत्येक संकल्प बेहदच्या सेवेमध्ये समर्पित असला पाहिजे. प्रत्येक बोलमध्ये निस्वार्थ भावना असली पाहिजे. प्रत्येक कर्मात करावणहार करवून घेत आहे असे व्हायब्रेशन सर्वांना अनुभवाला आले पाहिजे. याला म्हणतात बेहदचे वैरागी. बेहदचे वैरागी म्हणजे आपलेपणा संपून गेला पाहिजे, बाबापणा आला पाहिजे. प्रत्येक संकल्पात, प्रत्येक श्वासमध्ये बेहद आणि बाबा समावलेला पाहिजे. आता हदच्या वैरागी आत्म्यांना, स्मशानी वैरागी आत्म्यांना वर्तमान काळात शांती आणि शक्ती देवा बनून बेहदचे वैरागी बनवा.
बाप दादांनी समाचार पाहण्याचे तीन प्रकारचे परिणाम पाहिले. पहिले होते चालता चालता निष्काळजीपणाने राहणारे. जसा एखादा जोराने आवाज होतो, हलतात, जागे ते काही वेळ जागे राहतात, पुन्हा निष्काळजीपणाने झोपून जातात. दुसरे होते आळशीपणाने झोपलेले. हे तर होणारच होते, पुरुषार्थ करतच आहोत, पुढे पण करू, संगमयुगात पुरुषार्थ करायचाच आहे. दुसऱ्यांना पाहतात, ते पण तर असेच चालत आहेत. दुसऱ्यांची कमजोरी पाहणारे. कधी कधी उमंग उत्साह भरतो, थोडी प्रगती करतात, पण पुन्हा आळशीपणाचे संस्कार जागे होतात. तिसरे आहेत हलचल पाहून अचल राहणारे. सेवेच्या श्रेष्ठ संकल्पात सेवेचे वेगवेगळ्या योजना आखणे आणि करणे, पूर्ण विश्वाला शांती आणि शक्तीची मदत देणारे, हिंमत ठेवणारे, दुसऱ्यांनाही हिंमत देणारे. बापदादा म्हणतात, नेहमी परिस्थितीला स्वस्थितीच्या शक्तीने परिवर्तन करणारे विश्व परिवर्तकच्या स्मृतीमध्ये राहा. वेळ रचना मास्टर रचताला पुढे नेत नस असेल तर ही मास्टर रचताची कमजोरी आहे. तुमचे श्रेष्ठ संकल्प वेळेला परिवर्तन करणारे आहेत. वेळ तुम्हा विश्व परिवर्तक आत्म्यांचा मदतगार आहे. स्वतःला सर्व विषयात संपूर्ण बनवा, म्हणजे पूर्ण विराम लावा. अशा वेळी मला काय करायचे आहे हे ओळखून सेवा करा. दुनियावाल्यांना पण न्यारेपण जाणवले पाहिजे. बापदादा म्हणतात, हा मिलन मेळा अविनाशी मिलनचा अनुभव करवतो. कुठेही असले तरी मिलन आहेच. असा भाग्यवान कोण असेल जो नेहमी ईश्वरासोबत राहतो. मेळ्यामध्ये भेटणे, झुला झुलणे हेच काम असते. नेहमी प्राप्तींच्या झुल्यामध्ये झुला, अनेक प्राप्तींचा झुला.
असे कोटीमधून कोणी भाग्यवान आत्मा आहात. ओम शांती.